नमस्कार, मी सोनाली पालव, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. दत्तवाडीच्या राजानंतर आज आपण भेट दिलेली आहे कुंभारखानपाड्याच्या राजाला. सर्वप्रथम मुंबई आउटलुकच्या प्रेक्षकांना आपण कुंभारखानपाड्याच्या राजाचं दर्शन करून घेऊयात. मंडळासंदर्भात आज आपण अंतर्गत माहिती घेऊयात. याच संदर्भात माझ्यासोबत बोलण्यासाठी असतील या मंडळाचे उपाध्यक्ष आदित्य ठाकूर, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. सर नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, तुमचं श्री गणेश कृपा मित्रमंडळामध्ये हार्दिक स्वागत.
धन्यवाद. मंडळाबद्दल एकंदरीत आम्हाला माहिती द्या की साधारण किती वर्षांपासून हे मंडळ कार्यरत आहे आणि स्थापना कधी झाली होती याची?
मंडळ श्री गणेश कृपा मित्र मंडळाला स्थापना होऊन आज 2005 साली स्थापना झाली.
बरं,
तसेच त्याला आता 20 वर्ष पूर्ण झाली आहेत. आणि हे मंडळ आता भरपूर सारे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतं. तसेच लहान मुलांसाठी नृत्य स्पर्धा असते, तसेच महिलांसाठी मोदक स्पर्धा ठेवली जाते आपल्याकडे.
ही स्थापना कोणी केली होती?
ही स्थापना आपल्याकडे रोहित महाडिक म्हणून आहेत, मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी केलेली होती.
अच्छा अच्छा, तेव्हापासून हा वारसा तुम्ही जपत आलाय.
तर तेव्हापासून हा वारसा चालू आहे.
बरं.
त्यानंतर आपली जी या मंडळाची कार्यकारी समिती आहे किंवा सभासद आहेत, हे या मंडळाला पुढे नेण्यासाठी खूप काही गोष्टी करत असतात.
हम्म.
आपण काही सांस्कृतिक जे काही करू शकतो आपण मंडळातर्फे ते आपण करत असतो नेहमी.
हम्म. Kumbharkhanpadacha Raja असं का म्हटलं जातं बाप्पाला?
कारण का हा कसा हा कुंभारखान पाडा आहे पूर्ण, हा एरियाला कुंभारखान पाडा बोलतात, म्हणून आपण याला Kumbharkhanpadacha Raja बोलतो आपण.
बरं बरं.
आणि कसं असतं की हा 20 वर्षापासून ह्या जागेवर इथेच असतो नेहमी.
अच्छा
आपल्या इकडे आगमन सोहळा असतो, तिथे तेव्हा काही बेंजो वगैरे असतो. त्यानंतर विसर्जन असतं, त्यावेळी आपण ढोल पथक असतो, बाकी बेंजो असतो, अशा प्रकारे असं.
अच्छा.
त्यानंतर त्यामध्ये महिला, लहान मुलं, प्रौढ सगळेजण त्यामध्ये सहभागी होतात.
बरं, किती फुटाची मूर्ती आहे साधारण ganpati बाप्पांची?
आपली नेहमी 6 फुटाची मूर्ती असते नेहमी, दरवर्षी हा आपण हीच ठेवलेली आहे उंची.
दरवर्षी हीच? बरं. आणि मूर्तिकार कोण असतं आपल्या बाप्पांचा?
मूर्तिकार आहेत बदलापूरचे सागर कुंभार.
सागर कुंभार. आणि ही मूर्ती इथे घडवली जाते की बदलापूरवरून?
कुंभार बदलापूरला घडवली जाते पूर्णपणे.
अच्छा, बदलापूरवरून आपण इथे करतो.
हा, आम्ही इकडे घेऊन येतो दरवर्षी.
ओके. आगमन सोहळ्यावरती, आगमन सोहळ्याची दिवशी कशी काय धमाल असते?
आगमन सोहळ्याला कसं आम्ही तिकडनं बदलापूरवरनं घ्यायला जातो, त्यावेळी फुल म्हणजे मजा असते आपली घ्यायला. पुन्हा आपण इथे येस कार्यकर्त्यांचा उत्साह म्हणजे खूप जास्त असतो.
कार्यकर्त्यांचा उत्साह कसा असतो?
खूप म्हणजे लहान मुलं वगैरे खूप म्हणजे आतुरतेने वाट बघत असतात या उत्सवाची नेहमीच दरवर्षी. असं
साधारण किती महिन्यांपासून ही लगबग सुरू असते?
आपली ही लगभग साधारण 2 महिन्यापासून चालू होते, की जसं सगळं जमवण्यापासून मूर्ती सिलेक्ट करण्यापासून सगळ्या गोष्टी होतात.
बरं बरं. आता बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना होऊन 3-4 दिवस झालेले आहेत आणि आता कसं वाटतंय, बाप्पांचं आगमन झालंय आणि आता कसं वाटतंय?
झाले आहेत. बाप्पांचं आगमन झालंय, त्याप्रमाणे खूप चांगलं वाटतं आम्हाला. इथे थोडं म्हणजे जो इकडे माहोल असतो तो खूप चेंज झाला आहे. म्हणजे सगळ्यांना एकदम हे असतं, म्हणजे आरतीसाठी सगळेजण येतात, उत्साह असतो खूप सगळ्यांमध्ये असं.
उत्साह असतो. बरोबर. पूजा वगैरे आपल्या मंडळातर्फे कशी असते?
आता सत्यनारायणची पूजा आहे उद्या 12 तारीख, 12 सप्टेंबर 2024 रोजी संध्याकाळी संध्याकाळी 4 वाजता पूजा आहे. तसेच आपण या महाप्रसाद पण इथे ठेवतो, भंडारा आपल्या मंडळातर्फे.
अच्छा, भंडारा. ओके. मंडळातर्फे असे समाजोपयोगी उपक्रम वगैरे आपण राबवता?
तसं सध्या आपण करत नाही तरी आम्ही करायचा प्रयत्न करू नक्कीच, आणि ब्लड डोनेशन वगैरे टाईपमध्ये आम्ही करायचा प्रयत्न करू.
करण्याचा प्रयत्न आहे. बरं बरं. लहान मुलांना वगैरे त्यांच्यासाठी काहीतरी कार्यक्रम आपण मंडळातर्फे राबवतो, सांस्कृतिक कार्यक्रम.
त्यांच्यातर्फे आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम असतात, नृत्य स्पर्धा असते, संगीत खुर्ची अशा टाईपमध्ये रनिंग स्पर्धा वगैरे, आणि त्यांना आम्ही त्याच्या ह्याच्यात बक्षिसं देतो आम्ही मंडळाच्या लास्टच्या दिवशी, गणपतीच्या लास्टच्या दिवशी.
बरं बरं. इथून पुढे मंडळाची वाटचाल पुढे कशी असणार आहे?
इथून पुढे मंडळाची वाटचाल ही अशीच पुढे चालू राहील. आपण काही ना काही नवीन उपक्रम करायचा प्रयत्न करू आणि मंडळातर्फे आम्ही काही गरजू लोकांना वगैरे मदत करायचे वगैरे प्रयत्न करू, काही समाज उपयोगी काही कार्यक्रम करण्याचे प्रयत्न करू यापुढे.
बरं, एक तरुण युवा म्हणून तुम्ही आत्ताच्या पिढीला काय म्हणजे आव्हान कराल की सध्या आता आपण जे चित्र बघतोय ते काय ट्रेंड झालाय, म्हणजे ganpati बाप्पा आले, सांस्कृतिक आपला वारसा कुठेतरी जपला जात नाहीये, तर त्या संदर्भात तुमचं एक मनोगत तुम्ही व्यक्त करा.
हो हो. सध्या तरी काय झालंय की सर्व लहान मुलांना मोबाईलची आवड खूप चालू झाली आहे, त्याच्यात ते लोक नेहमी गुंतलेले असतात. तर त्यामध्ये माझं सगळ्यांना हेच म्हणणं आहे की सर्वांनी आपल्या जे मुलांना अशा गोष्टी दाखवाव्या, जे सांस्कृतिक कार्यक्रम, सॉरी, सार्वजनिक उपक्रम असतात, जसं ganpati आलं, नवरात्री असते, दिवाळी असतात, हे गोष्टी सगळ्यांनी दाखवाव्या सगळ्या मुलांना आपल्या, कारण का तेच पुढची पिढी हे ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी तयार होईल.
बरोबर. जतन करेल. बरं.
असं
विसर्जन मिरवणूक आपली कशी पार पडते?
आपले विसर्जन मिरवणूक आपला हा पूर्ण जो रस्ता असतो त्यामधनं आपण फिरवतो बाप्पाला, ट्रॉलीवरनं आम्ही विसर्जन मूर्ती आपण त्याच्यावर बसवून आपण घेऊन जातो. त्याच्यानंतर तिथे डीजे हे असतं, ढोलपथक असतं आपलं सांस्कृतिक, त्यानंतर बेंजो असतो आणि सगळे महिला, लहान मुलं, प्रौढ, पुरुष सगळे आणि मंडळाचे कार्यकारी समिती पूर्ण असते तिथे.
तर नक्कीच त्यांनी सांगितल्याप्रमाणे जे काही आपल्या ganpati बाप्पाचा आगमन सोहळा असू देत किंवा विसर्जन मिरवणूक असू दे, याच्यामध्ये खरं तर जास्तीत जास्त संख्येने आपण जी काही आपला सांस्कृतिक वारसा आहे तो सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने आपला तो जपता यावा यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावे तसं त्यांनी आवाहन केलेलं आहे. तर आज आपण भेट दिलेली होती कुंभारखानपाड्याच्या राजाला. पुढच्या भागामध्ये आपण नवीन ठिकाणी आणि नवीन बाप्पासोबत पुन्हा भेटू. तुर्तास तरी एवढंच. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश कंसेसह मी सोनाली पालव, Mumbai Outlook, dombivli.